इयत्ता-चौथी, विषय-मराठी, पाठ पाचवा, मला शिकायचंय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची प्रमाण भाषा मराठी आहे हे तुम्हाला माहीतच असेल. महाराष्ट्राची भाषा मराठी असली तरी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात मराठी बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्या सर्व मराठीच्या बोलीभाषा आहेत. या सर्व बोलीभाषांनी आपली मराठी प्रमाण भाषा समृद्ध केली आहे. जसे कोकणी, कातकरी, वारली, वऱ्हाडी, गोंडी, कोळी, कोल्हापुरी, सातारी ही बोलीभाषेची उदाहरणे आहेत. आपल्या पाठ्यपुस्तकात मला शिकायचंय या पाठात अशा एका बोलीची आपल्याला ओळख करून दिली आहे, ती म्हणजे खानदेशातील अहिराणी भाषा. हा पाठ पाहताना प्रथम आपण त्यात आलेल्या काही अहिराणी बोली शब्दांचा प्रमाण भाषेतील अर्थ जाणून घेऊया. यामुळे आपल्याला पाठ समजण्यास मदत होईल. या पाठात आपण शून्य चार पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य आठ वेगवेगळ्या साहित्य रचनेत आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ संदर्भाने समजून घेतात ही अध्ययन निष्पत्ती साध्य करणार आहोत. शब्दार्थ. पाचवीमा पाचवीला, म्हनबी माझं पण, माले मला, चौथीलोक चौथीपर्यंत. शिकाड शिकवलं, आते आता, शिकीसन शिकून, गरिबीनी गरिबीची. परगावले परगावला, धाडू पाठवू, तुले तुला, एसटीमा एसटीने. पडीन पडेल, तनपेक्षा त्यापेक्षा, शाय शाळा, बशीसन बसून. धाकला धाकटा, भाऊले भावाला, संभाय सांभाळ, अचंबा आश्चर्य. तुन्ही तुझी, मन्ही माझी, तिनाच तिच्याच, तिलेबी तिला पण. शेना आहे ना, आठून इथून, मन्हा माझ्या, बाबतमाच बाबतीतच. रगतनं रक्ताचं, करसू करेन, आंडेरले मुलीला, शिकाडसू शिकवेन. बालमित्रांनो, आता आपण कार्टून ॲनिमेशनच्या माध्यमातून मला शिकायचंय हा पाठ पाहूया. खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती.
ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते.
वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का?
असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते दोघं शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे दिसत नव्हती. सुलभाने लगेचच
स्नेहा, स्नेहा.
म्हणून हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली.
काय झालं?
म्हणून तिला विचारू लागली. तेव्हा रडवेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली.
वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाय गय. मनबी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पुढे शिकान शे. माले शिकू द्या न.
तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला.
स्नेहा, ते चौथी लोक शिकाड. आता आणखीन पुढे शिकीसन काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी. परगावले कसा धाडू तुले? एसटीमा ये-जा करणी पडीन. तनपेक्षे आते शाय बंद. घर बशीसन धाकला भाऊले संभाय. समजनं का तुले?
सखाराम थोड्या रागातच म्हणाला.
दादाले सांग ना ओ my, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या.
असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहिवरून आलं. तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंदांमध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता.
त्याचा निर्णय पक्का होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीचा प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक.
कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव.
सरपंच बोलले. मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले.
सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या.
सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले.
अरे सखा, तुन्ही पोरगी एवढी म्हणी बबली तिनाच वर्गामधनी. तिलेबी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तामा. अरे आडगावनी शाय आठून अर्धा तासना अंतरावर शे. मना लेकसंगे जाईन ती एसटीमा.
सखाराम विचारमग्न झाला होता.
खरं सांग सखा, तुन्हा पिंटूले पाचवीमा धाडशीनच ना? मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसाले? सांग सखाराम.
सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली.
अहो सखाराम, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णांची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी. माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर?
सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं.
अपुरं शिक्षण नको. दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण मना आंडेरले शिकाडसू.
तसं त्यानं बोलून दाखवलं. स्नेहानं वडिलांकडे पाहिलं व ती त्यांना आनंदाने बिलगली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला होता. धन्यवाद.